बनावट आधार मतदान कार्डाचा स्फोट, अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत मोठा घोटाळा उघड. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणुकीत बनावट आधार आणि मतदान कार्डाच्या आधारे मतदानाचा प्रयत्न उघड करण्यात आलाय. अहिल्यानगर महानगरपालिका निवडणूक प्रक्रियेदरम्यान प्रभाग क्रमांक 3 मधील आनंद शाळा येथील मतदान केंद्रावर बनावट आधार कार्ड आणि मतदान कार्डाच्या आधारे मतदान करण्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. या प्रकरणात संबंधित दोन व्यक्तींकडे सुमारे 200 आधार कार्ड आणि मतदान कार्ड आढळून आल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. हा प्रकार लक्षात येताच उमेदवार चंद्रकांत शेळके तसेच महिला उमेदवारांचे पती विनय वाखुरे यांनी तात्काळ सतर्कता दाखवत संशयित दोन व्यक्तींना ताब्यात घेतलंय. त्यानंतर या दोघांना पोलिसांच्या हवाली करण्यात आलं. संबंधित प्रकरणाचा पुढील तपास पोलीस करत असून निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी आणि कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी प्रशासनाकडून आवश्यक ती कारवाई केली जाणार असल्याचं सांगण्यात आलंय. प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar.
कळत नाही. हा.
प्रभाग क्रमांक 3मध्ये मी आमच्या शिवसेना उमेदवार, म्हणजे शिवसेनेकडून आमची उमेदवारी, आमचा पॅनल आहे. पण मी मगाशी काय झालं, मला पारिजात चौकातून फोन आला की इथं पैसे वाटू राहिले. तर मी तिथं गेलो असता बघितलं तर मी 3 वेळेस तोफखाना पोलीस स्टेशनला फोन केला. 1 घंटा मी तिथं थांबलो पण कोणीही आलं नाही. त्यानंतर मी बघितलं की हे कार्ड एक जण खिशातून काढून प्रत्येकाला वाटत होता. तर मी त्याच्या खिशावर हात घातला आणि ते एवढे भेटेल तेवढे कार्ड काढले, पण तो पकडायच्या आधीच तो पळून गेला. मी मस्त त्याची गचंडी धरली, ते सुटकला त्याच्यातून. तर हे कार्ड मला एवढे भेटले आणि एवढं होऊन बी आम्ही ज्यावेळेस आतमध्ये निवडणूक अधिकाऱ्याकडे गेलो तिथं तर ते नव्हते. ते म्हणले हे आमचं काम नाही, हे पोलिसांचं आहे. तर आम्ही 2 जणांचं कार्ड तिथंच लगेच अजून पकडलं. तर त्याच्यामध्ये काय झालं, ते त्यांचं कार्ड घेतलं आणि त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कुठं राहता. त्यांना पत्तासुद्धा माहिती नाही त्या कार्डवरचा कुठं राहायचा. त्यांना पोलिसांनी आत्ता नेलं आहे. जर ही पोलिसांनी कारवाई नाही केली आणि निवडणूक अधिकाऱ्याला माझं म्हणणं आहे आणि नगरकारांना माझं म्हणणं आहे की तुम्ही लोकशाहीच्या विरोधात हे जे लोक कामं करतात ह्यांच्या विरोधात झटून तुम्ही इथं जे इमानदार लोक आहेत त्यांना निवडून द्या, नाही तर आपल्या नगरचं वाटोळच होणार आहे आणि वाटोळच चालू आहे. दादागिरी क्षेत्र हे संपणार नाही आणि यांचे हे जोपर्यंत क्लिअर होत नाही तोपर्यंत तुम्हाला सगळ्यांना माझ्या हातवरून विनंती आहे नगरकारांना की काही करा पण ही दादागिरी थांबवा. हे बघा, हे सगळे एवढे कार्ड आहेत आणि त्याच्या खिशात अजून एवढे कार्ड होते. हे सकाळपासून चाललेलं होतं. निवडणूक अधिकाऱ्याला आमचं एक विनंती राहील की सकाळपासून ह्या अशा कार्डवर जेवढे जेवढे मतदान झालेले ते सगळे कॅन्सल करून री-इलेक्शन घ्यावा. नाही घेतलं तर आम्ही समजू हे सगळं प्रशासन मॅनेज आहे आणि आम्ही ह्यानंतर परत इलेक्शन म्हणून खेळणार नाही. लोकांना दादागिरी करणारे लोक पाहिजे असतील तर हे लोकांनी मान्य करावं की कोण पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.